पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात अशा दोन्ही मतदारसंघात आमचे उमेदवार उभे राहणार - प्रकाश शेंडगे. आज ओबीसी बहुजन पार्टीची राज्य कार्यकारिणीची लोकसभेच्या नंतरची पहिली बैठक झाली. या बैठकीमध्ये सगळ्या उमेदवारांचे अनुभव आम्ही ऐकून घेतले. त्याप्रमाणे त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत की पुढची निवडणूक लढवताना कोणती काळजी घेतली पाहिजे, काय सुधारणा करायला लागणार आहेत, त्याही आम्ही ऐकून घेतल्या. आता पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका होत आहेत, त्यासाठी शिक्षक मतदार संघ आहेत. दोन्ही मतदारसंघामध्ये दोन्ही निवडणुका आम्ही लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसा ठराव देखील पास झालेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये 288 मतदारसंघामध्ये मोठ्या ताकदीनं लढण्याचा निर्णय आमचा झालेला आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात अशा दोन्ही मतदारसंघात आमचे उमेदवार उभे राहणार आहेत. 70% पदवीधर ओबीसी समाजाचे आहेत, मागासवर्गीय आहे. मनोज जरांगे यांनी सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे, पण आमचा इशारा आहे की प्रस्थापित सभांना दडपशाहीला बळी पडून जर ओबीसी विरोधात काही निर्णय केला तर मात्र ओबीसी समाज येणाऱ्या निवडणुकीत घराचा रस्ता सरकारला दाखवल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या उमेदवारांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असं प्रकाश शेंडगे यांनी सांगितलं आहे.
आज ओबीसी बहुजन पार्टीची राज्य कार्यकारिणीची लोकसभेच्या नंतरची पहिलीच बैठक झाली.
राष्ट्रीय कार्यक्रम
या राष्ट्रीय कार्य बैठकीमध्ये आज सगळ्या आमच्या उमेदवारांच्या अनुभव जे आहेत ते आम्ही ऐकून घेतले. त्याचप्रमाणे त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत की पुढची निवडणूक लढताना आम्हाला काय सुधारणा कराव्या लागणार आहेत, त्याही आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता येणाऱ्या ज्या निवडणुका ज्या आहेत, एकतर आता पदवीधरची निवडणूक जी आहे ती या ठिकाणी होत आहे, त्या ठिकाणी शिक्षक मतदारसंघ आहेत, ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये शिक्षक आणि पदवीधर हे दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही लढायचा निर्धार ते आजच्या बैठकीत झालेला आहे.
ठराव झालेला.
असा ठरावसुद्धा या ठिकाणी पास झालेला आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्व 288 मतदारसंघामध्ये त्या निवडणुका ताकदीनं लढण्याचा सुद्धा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आमचा झालेला आहे.
पदवीधर मतदारसंघामध्ये सुद्धा आपले उमेदवार उभे राहणार आहेत का किंवा कसं?
हो हो, दोन्ही मतदार, पदवीधर आणि शिक्षक.
हो, पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात दोन्ही मतदारसंघात आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभा राहणार आहेत. आणि जर तुम्ही मतदाराचं बघितलं तर जवळपास 70% जे आहे ना ते पदवीधर जे आहेत ते ओबीसी समाजाचे आहेत, बहुजन समाजाचे आहेत, मागासवर्गीय समाजाचे आहेत.
आम्ही ताकदीनं लढणार.
त्याचं शिक्षक जरी बघितलं तर शिक्षक तर जवळ 80% हे ओबीसी आणि मागासवर्गीयाचे आहेत. कारण उच्चवर्णीयांचे जे काही शिक्षक होते ते आता त्या ह्याच्यातून बाहेर गेलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी आम्ही जर उमेदवार उभा केले तर आमच्या उमेदवाराचा विजय हा निश्चित आहे.
जरांगे पाटील यांनी शासनाला अल्टिमेटम दिलेला आहे, ते उपोषण सुद्धा पुन्हा सुरू करणार आहेत.
सरकारला दिला असेल ना.
त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला आहे, पण आमच्याही सरकारला इशारा आहे की जर तुम्ही ह्या प्रस्थापित समाजाच्या दडपशाहीला, हुकुमशाहीला बळी पडून जर ओबीसीच्या विरोधात काही निर्णय केला तुम्ही, तर मात्र ओबीसी समाज तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रात येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि भुईसपाटसुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या उमेदवारांना महाराष्ट्रामध्ये ओबीसी फिरसा देणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.